मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली आज राज्य मंत्रिमंडळाची बैठक पार पडली. त्यामध्ये महाराष्ट्र आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण कायद्यामध्ये दुरुस्ती सुचवण्यात आली. आता या प्राधिकरणाचे अध्यक्ष मुख्यमंत्री राहणार असून दोन्ही उपमुख्यमंत्र्यांसह अन्य 9 सदस्यांचा समावेश करण्यात आलाय. त्यामुळं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना या समितीमधून वगळण्यात आल्याच्या चर्चेवर पडदा पडला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली आज मंत्रिमंडळाची बैठक झाली. प्रारंभी मुख्यमंत्री फडणवीस यांनी राज्यातील सर्व जिल्हाधिकारी आणि वरिष्ठ पोलीस अधिकारी यांच्याशी संपर्क साधून आजपासून सुरू झालेल्या 12वी परीक्षेबद्दलचा आढावा घेतला. 18 मार्चपर्यंत चालणाऱ्या 12वी परीक्षेत कॉपीमुक्त अभियान प्रभावीपणे राबवण्याची सूचना मुख्यमंत्र्यांनी केली. दरम्यान महाराष्ट्र आपत्ती व्यवस्थापन समितीमधून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना वगळल्याची चर्चा सोमवारपासून सुरू होती, पण आता त्याबद्दल दुरुस्ती करण्यात आली आहे. या समितीमध्ये मुख्यमंत्री पदसिद्ध अध्यक्ष आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्यासह 9 सदस्य असतील. शिवाय पुणे जिल्ह्यातील जनाई शिरसाई प्रकल्पासाठी 408,47,87,483 रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे. तसंच पालघर जिल्ह्यातील देहर्जी मध्यम प्रकल्पासाठी 3000 कोटी रुपये निधी मंजुरीला मंत्रिमंडळानं मान्यता दिली आहे.